ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. बैठ. ओके.
ओम नमः शिवाय.
हाँ, ओके.
नमस्कार, कसं काय मंडळी? मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आश्वीचा
बर्थडे,
आश्वीचा बर्थडे आणि आता तुम्हाला आवाज येत असेल, मी इथे हॉटेलमध्ये आली आहे. एक इंडियन हॉटेल आहे इथे. आपल्याला पार्टीची ऑर्डर द्यायची आहे. नंतर बर्थडे केक सिलेक्ट करायचा आहे आश्वीचा आणि मग थोडीफार शॉपिंग करायची आहे. तर मग चला जाऊया ना. आणि आश्वी आज आमची मस्त रेडी झाली आहे. तुम्हाला आता मी दाखवते हे हॉटेल इकडचं. आश्वीची मज्जा चालू आहे. आणि हे बघा, असं मस्त हॉटेल आहे.
दाखव तिथे.
आश्वी, आता आम्ही पार्टी सिटीमध्ये आलो आहे. हे बघा, हे गिफ्ट शॉप आहे आणि डेकोरेशन शॉप आहे. इथे डेकोरेशन्स वगैरे सगळं मिळतं. आणि हे बघा, इथे गर्ल बर्थडे थीम्स आहेत. तर इथून थीम्स चालू होतात. हे बघा, हे साईडला दिले ना इथे बार्बी, बेबी शार्क, इथे मरमेड, बटरफ्लाय, असे हे थीम्स ठेवलेत. आता आम्ही आमची थीम सिलेक्ट तर बघतोय आम्ही आता काय घ्यायचं आहे ते. 4 नंबर एक घ्यायचा आहे. जस्ट केक बुक केला आश्वीचा बर्थडे केक. आणि आता आम्ही जातोय, मागे दिसतंय तुम्हाला अकॅडमी अँड स्पोर्ट्स शॉपमध्ये. तर तिकडे आश्वीला ट्रॅम्पोलिन बघायचं आहे बर्थडे गिफ्ट म्हणून, तर तिथे चाललोय. तर अजून 2-3 दुकानं अजून जायची आहेत आम्हाला. थोडं सामान घ्यायचं आहे आणि काय घेते ते मी घरी जाऊन तुम्हाला दाखवीन. तर ते एक तिथे असिस्टंट होते, त्यांनी ते घेऊन चाललेत आम्हाला. आणि इथे आश्वी बघा, शेंडेची काय हालत केली अश्विनी <laughs> केली. आणि इथे ट्रॅम्पोलिनचं सेक्शन आहे, इकडे सायकल्स आहेत सगळे.
तर
तर हे ट्रॅम्पोलिन सेक्शन आहे आणि इथून आम्ही घेत नाही आहे. याचं कारण म्हणजे की ह्यांनी सांगितलं की आम्ही डिलिव्हरी करत नाही, आपल्याला गाडीने न्यायला लागणार आणि आमच्या गाडीत एवढी जागा नाही आहे. तर बघू.
हे इथे सगळं जिमचं सेक्शन आहे, गेट फिट.
आता आम्ही पोचलो आहे डॉलर जनरलला.
जनरलमध्ये बड्डेचं काय काय छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या होत्या म्हणून, आणि आता काय काय घेतलंय हे मी घरी जाऊन सांगेन तुम्हाला. तर डॉलर जनरलमध्ये ना सगळं $1 असं नाही, पण $3, $5 असं घेऊ तशा वस्तू आहेत, पण $1 पासून सुरुवात आहे. आणि नुसतं डॉलर ट्री जे आहे ना त्याच्यामध्ये फक्त $1च्या वस्तू मिळतात. तर आता आपण आलोय डॉलर जनरलमध्ये, तर घेतोय काय काय सामान आम्ही. आणि आश्वी सुद्धा मध्ये मध्येच काय ना काहीतरी घेऊन येते आणि सांगते मम्मा हे घे ते घे. आता हातात काय घेतलंय तिने, काय आहे?
हे असं करून
असं करायचं.
Happy birthday.
कशासाठी घेतलंय ते?
हे उडवायसाठी घेतलंय. हॅपी बर्थडे उडवायसाठी.
उडवायसाठी असं कुठे लिहिलंय ग?
लिहिलंय बलून्स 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 उडवायसाठी.
हो का, ठीक आहे घे. तर आश्वीची थीम M&M's आहेत घरी अश्वी?
M&M's. अजून एक गिफ्टसाठी
घेतलंय मी, ठेव.
हे मला ते सगळं आवडतं.
काय घेतलंय अश्वी तू हे?
बिल.
बिल करायचं तुला येतं का?
हा, मग माहिती आहे बिल करायचं.
आता आम्ही जस्ट घरी आलो, सकाळपासून निघालेलो ते. तर आज शिवरात्र आहे आणि काही गोड बनवायला पाहिजे म्हणून मी शेवयाचा शिरा करते. तर इथे छान दूध उकळवून घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये मी साखर टाकली आहे आणि शेवया टाकल्या आहेत आणि वेलची पूडसुद्धा टाकली आहे थोडी. आणि तुम्हा सर्वांना शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आता शिरा मस्त एकजीव झालेला आहे म्हणून मी आता याच्यात काजूचे तुकडे टाकणार आहे, काजू आणि बदामाचे. आता हे मिक्स करून घेते चांगलं. ऑलमोस्ट आपला झालेलाच आहे शिरा. तर मग आता गॅस बंद करते मी आणि तुम्हाला आता मी काय काय शॉपिंग केली आहे तेही दाखवते.
हे रिटर्न गिफ्ट्स आहेत घेतलेले मुलांना. ह्याच्यात पण आहेत काय काय, हे सगळं ठेवायचं आहे तिथे. नंतर हे टिश्यूज आहेत, हे पेपर प्लेट्स आहेत सगळे. हे केकसाठी आहे, हे जेवणासाठी आहे. हे टिश्यूज घेतलेत. हे दोन असे ग्लासेस घेतले, त्याच्यामध्ये स्पून्स आणि फोर्क्स टाकून ठेवीन मी. आणि हे स्ट्रॉज घेतले आहेत. तर हां, हे स्ट्रॉज आणि माझ्याकडे अजून पेपर कप्स आहेत, तर त्याच्याने मी एक गेम ठरवला आहे मुलांना खेळण्यासाठी. तर बघू कितपत खेळतायत मुलं, पण त्याच्यासाठी हे घेतलंय. आणि हे जे आहेत ना, तर हे मी गेम नंतर देणार आहे मुलांना. तर मी एक असं आणलं नाही आहे कोण विन होईल ते, सगळ्यांसाठी आणलंय. तर हे तेव्हा देणार आहे मुलांना जिंकल्या म्हणजे गेम्स झाल्यानंतर. हा एक टेबल क्लॉथ आहे आणि हे पूर्ण डेकोरेशनचं किट आहे इथे लावायला. आणि हे तर रिटर्न गिफ्टचं आहे. हा हॅपी बर्थडे बॅनर आहे, मला माहीत नाही याच्यात आहे की नाही, म्हणून मी एक एक्स्ट्रा घेऊन ठेवला आहे. नंतर ही 4चा हा बलून आहे, हे सुद्धा रिटर्न गिफ्ट्समध्ये मी ॲड करणार आहे. हे आपले बबल्सचं आहे. आणि ही 4ची एक कॅन्डल आहे. आणि हे आमच्याकडे ऑलरेडी होतं मशीन, बलून मशीन, तर त्याच्याने आता आपल्याला बलून्सचं चालू करायचं आहे डेकोरेशनचं आहे.
You can move over balloons and
आणि आता तुम्हाला इकडे बघून माहीत पडलंच असेल की थीम काय असणार आहे ती. तर थीम आहे मिनी थीम. तर हे ना पिनाटा आहे, तर हे झाडाला आपण हँग करायचं आणि जसं दहीहंडी फोडतो तसं इथे करतात बर्थडे पार्टीजना. तर ह्याच्यामध्ये ना इथे चॉकलेट्स भरायचे, तिथे दिलंय जागा, होल असतो हा, ह्याच्यात चॉकलेट्स भरायचे आणि मग एक स्टिकनी आश्वी फोडणार असं. तर हा ब्लॅक झाले ना एवढे, हे काय
सही है, मिकी मिनी में ब्लैक चाहिए, बहुत है ब्लैक है.
माझं बर्थडे पार्टी बेस्ट आहे. My God. Happy
असं आमचं डेकोरेशन झालेलं आहे आश्वीच्या बर्थडेचं मिनी डेकोरेशन. आणि इथे ना मी टेबल अरेंज केला नाही आहे, तो टेबल मी सकाळी अरेंज करेन, कारण की मला अजून लादी कचरा वगैरे सगळं करायचं आहे. तर आश्वीचा बर्थडे उद्या आहे 9 मार्च. आश्वी 9 मार्चची आहे. आणि आश्वी किती इयर्सची होणार आहे?
4.
4 years old.
4 years old होणार आहे. आणि आज अश्विनी आम्हाला खूप मदत केली आहे डेकोरेशन करताना, तर तो तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कशी मदत करते अश्वी आम्हाला ती. अश्वी शी शी. <laughs> आणि दुसरी गोष्ट म्हणजे की उद्या आहे आश्वीचा बर्थडे, त्याच्यामुळे उद्या 12चा टाईम ठेवला आहे मी दुपारचा, कारण की संध्याकाळी आश्वी लवकर झोपते 7 वाजता, तर म्हणून म्हटलं 12च्या दरम्यान ठेवूया. आणि नेमका शनिवार आलाय, तर मग शनिवारी सगळ्यांना इथे सुट्टीच असते, तर तेही सोयीस्कर पडेल सगळ्यांना, म्हणून दुपारी ठेवलाय उद्या बर्थडे. आणि जवळजवळ एक वीक झाला आम्ही असंच बर्थडेचं काही ना काहीतरी तयारी चालू आहे आमची.
हा.
तर आज सकाळपासून मी हा व्लॉग चालू केला आहे. आज पूर्ण दिवस आम्ही बाहेर गेलो होतो, काही ना काहीतरी खरेदी करायची होती. आणि आज शिवरात्री आहे, तर मग घरी पूजासुद्धा केली अश्विनी आणि तिच्या पप्पांनी. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा,
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
हे अश्वीला नेहमी बोलायचं असतं, मी काही शिकवलं नाहीये तिला. ती स्वतःहून एकदम कुठेही बसली असेल ना तरी धावत येते आणि सांगते, मम्मा मी बोलणार आहे, मी बोलणार आहे.